आणि सकाळी 6च्या सुमारास फोन आला की बाबांचा ॲक्सिडेंट झाला. 11 वर्षापूर्वी मुंडे साहेब आमच्यातून गेले तेव्हा खूप मोठं संकट, खूप मोठी वीज आमच्या डोक्यावर कोसळली होती. मला आठवतं 2 जूनला रात्री मुंडे साहेबांना मी शेवटचं बोलले तेव्हा ते मला सांगत होते, मला हेलिकॉप्टर पाहिजे कारण मला सत्काराला जायचंय. आजपर्यंत 11 वर्ष झाले मुंडे साहेबांच्या पुण्यस्मरणाच्या दिवशी आवर्जून आवर्जून ढोक महाराज येतात. आणि मला असं वाटतं की मुंडे साहेबांनी त्या दिवशी जो आदेश त्यांना दिला, जी सूचना त्यांना दिली, ती त्यांना दिसत होतं की पुढे काय होणार आहे. आणि म्हणून ढोक महाराजांचं आणि त्यांचं ते नातं आजही 11 वर्ष त्यांच्या पश्चात चालू आहे. मी धनुभाऊला विचारलं, ते म्हणले मला आज बोलायचं नाही, माझी प्रकृती ठीक नाही आहे, तूच माझ्या वतीने बोल. प्रीतमताईंचं नेहमीच अडचण अशी होते की 3 जूनला त्या फार भावूक असतात आणि म्हणजे मी जर बरं का काय वाटायला लागले मला, पण तसं नाही. माझ्या भावंडांनी मला सांगितलं तू आमच्या वतीने बोल. मी गेले 11 वर्ष झाले या मंचावर बोलतच आहे. 11 वर्षापूर्वी मुंडे साहेब आमच्यातून गेले तेव्हा खूप मोठं संकट, खूप मोठी वीज आमच्या डोक्यावर कोसळली होती. मला आठवतं 2 जूनला रात्री मुंडे साहेबांना मी शेवटचं बोलले तेव्हा ते मला सांगत होते मला हेलिकॉप्टर पाहिजे कारण मला सत्काराला जायचंय. माझी आई आली आहे इथे. आम्ही चांगली नवी कोरी काठापदराची साडी सगळं तयारी करून ठेवली होती आणि सकाळी 6च्या सुमारास फोन आला की बाबांचा ॲक्सिडेंट झाला. कदाचित ही पुनरावृत्ती होत असेल आणि आज अशीच एक घटना आपल्या जिल्ह्यातही घडली. आपल्या आदरणीय अत्यंत मुंडे साहेबांचे जीवाचे विश्वासाचे आदरणीय जिजा, त्यांचाही मी फोटो तिथे लावलेला आहे, त्यांचाही असाच अचानक अपघात झाला. अपघात फार वाईट असतो जीवनामध्ये. अपघाताने माणसं दुरावतात, अपघाताने जवळ देखील येतात, पण आपल्यातून गेलेली माणसं ही परत आपल्याला कधीच कधीच दिसत नाही. अचानक बापाचा आधार गेल्यानंतर जीवनामध्ये पायावर स्वतःच्या उभं राहत असताना ज्यांनी ज्यांनी आधार मला दिला त्या तुम्हा सर्वांचे हात जोडून मी आभार व्यक्त करते. हे कुटुंब आहे आणि या कुटुंबाच्या वतीने हे पुण्यस्मरण आहे, पण तुम्ही त्या कुटुंबाच्याही पलीकडे आहात, कारण तुम्ही मुंडे साहेबांवर आमच्यापेक्षाही काकणभर जास्त प्रेम करता. आज इथे खरं सगळ्यांचं नाव, नमिता मुंदडा आहेत आमदार, आमचे धोंडे साहेब आहेत, बदामराव पंडित आहेत, आमचे लंघे साहेब आलेले आहेत, आमचे देवीदास राठोड आलेले आहेत, घुगे गजाननजी घुगे आलेले आहेत, आमचे मुरकुटे जयहरी ते तर नेहमीच मला भरभरून प्रेम देतात. सगळ्या म्हणजे मी सगळ्यांची नावं घेऊ शकते, तर सगळे जिकडे तिकडे बसलेत. आज मोठी तिथी आहे आणि लग्नाची तिथी आहे, पण एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सगळे आलात. काय दरवर्षी करावं ढोक महाराज प्रश्न पडतो. ज्या बापाला जखम झाली म्हणून कळलं असतं तर या देशात इतकं रक्त लोकांनी दिलं असतं की मला नाही वाटत की हिस्ट्री तयार झाली असती. त्या आठवणीत मुंडे साहेबांसाठी मी रक्तदान शिबिर घेते आणि मी स्वतःही रक्त देते. कारण जर त्यांना लागलं असतं तर आपण रक्त कमी पडू दिलं असतं का? त्यांना लागलं असतं तर आपण काहीच कमी पडू दिलं नसतं. पण ज्याला कुणाला लागणार आहे त्याला कमी पडू नये या भावनेने आम्ही हे कार्यक्रम घेतो, रक्तदान शिबिर घेतो, आम्ही आरोग्य शिबिर घेतो, विविध कार्यक्रम राबवतो. आज वृक्षारोपण आहे, वेगवेगळे कार्यक्रम राबवतो आहेत. या कार्यक्रमांमधून मुंडे साहेबांना जिवंत करण्याचा, त्यांच्या विचारांना जिवंत ठेवण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. त्यांनी सांगितलेली कहाणी मला फार आवडली. ढोक महाराजांनी कहाणी नाही, ती सत्यच आहे. द्रौपदीला कृष्ण म्हणाला, तू सगळ्यांना साथ घातलीस पण मलाच घातली नाहीस, आणि मला साथ घातल्याबरोबर मी आलो. ईश्वराला सुद्धा ईश्वर नाही, मागावं लागतं आणि मागण्यासारखं आपण असावं लागतं. आणि त्यामुळे मुंडे साहेबांचे संस्कार, मुंडे साहेबांचे विचार, माणूस असा नसतो, माणूस चुकतो, माणूस वागतो, आम्ही चुकलो असतो, काही झालं असेल, पण त्यांच्या मनामध्ये जी भावना होती सामान्य माणसाप्रती ती इतकी निष्पाप आणि इतकी स्वच्छ होती की त्यामुळेच ते जिवंत आहेत. ते काय माझ्यामुळे जिवंत नाहीत, ते आमच्या परिवारामुळे, आमच्या कर्तृत्वामुळे जिवंत नाहीत, ते त्यांच्या कर्तृत्वामुळे जिवंत आहेत. त्याचे आशीर्वाद आम्हा सगळ्यांना मिळत असतात. ते पुण्यात्मा आहेत आणि म्हणूनच ते कधीही कोणाविषयी वाईट त्यांनी चिंतलं नाही. पुण्यश्लोक अहिल्यादेवी शताब्दी वर्ष आहे. वेगळ्या वेगळ्या ठिकाणी मी कार्यक्रम करते. कालच मी जबलपूरला होते, तुमच्या नागपूरवरनच आम्ही इकडे आलो. आणि मी विचार करते की सामान्यांचा, वंचितांचा वाली आणि वाणी बनण्याचा प्रेरणा अशा सगळ्या गोष्टीतून मुंडे साहेबांना मिळाली असेल. त्यांना खूप करायचं होतं. आज पत्रकारांनी मला विचारलं की आज मुंडे साहेब असते तर मी मला नक्कीच ते देशाच्या फार मोठ्या पदावर असते, आज ते देशाच्या तिथे त्यांच्या सहकाऱ्यांबरोबर आपल्याला रोज दिसले असते, पण ते नाही. तुम्ही त्यांना कुठे शोधता मला माहीत नाही, पण मी तुमच्यात त्यांना शोधते, तुमचे आशीर्वाद त्यांना शोधते. मला भीती वाटते एका कार्यक्रमाची, ज्या कार्यक्रमाला गर्दीच नसेल. मी जेव्हा इथे सुरुवातीला येते ना ढोक महाराज, भीती वाटते, कारण अर्धच असतं सभागृह, लोक सगळे इकडे तिकडे पसरलेले असतात. पण तुमची सुंदर वाणी जेव्हा ऐकायला येते, सगळे धडाधड धडाधड येऊन बसतात.
आजचा दिवस आमच्यासाठी सर्व काही उद्ध्वस्त करणारा होता. त्यांची मुलगी म्हणून हा कार्यक्रम घेणे माझे कर्तव्य आहे. रक्तदान शिबिर यासह पशुसंवर्धन स्टॉल, आरोग्य तपासणी असे अनेक कार्यक्रम आज आयोजित केले आहेत. पावसामुळे कार्यक्रमाचे स्वरूप छोटे आहे. वंचितांची वाली बनावं असं मुंडे साहेबांना वाटत होतं. यावेळी बोलताना मंत्री Pankaja Munde पुढे म्हणाल्या की आम्ही साहेबांच्या फोटोचे प्रदर्शन आम्ही सातत्याने भरवणार आहे.
आम्ही सर्वांना निमंत्रण केले आहे. धनंजय मुंडे देखील येणार आहेत. मी वाईट काळाला शिकण्याची संधी म्हणून पाहते. आपल्याला जी भूमिका दिली ती मी पुढे नेत आहे. भाजप जगातला सर्वात मोठा पक्ष आहे. आज साहेब असते तर ते देशाच्या राजकारणात मोठ्या भूमिकेत असले असते, असे सूचक विधानही Pankaja Munde यांनी यावेळी केले आहे. ऊसतोड महामंडळाच्या कामामुळे मी असमाधानी आहे. त्याचे मानधनात मी वाढ करून दिली आहे. सोबतच धनंजय मुंडे यांच्या आरोपावर अंजली दमानिया यांची चौकशी होणार आहे याबाबत विचारले असता त्या म्हणाले की मला याबाबत माहीत नसल्याचे त्यांनी सांगितले. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय मंत्री स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांची आज पुण्यतिथी आहे. या निमित्ताने गोपीनाथ गडावर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात Pankaja Munde, धनंजय मुंडे 11 वर्षांतर गोपीनाथ मुंडेच्या पुण्यतिथीला एकत्र येणार आहे. यावर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर पंकजा यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रवादी आमचा मित्र पक्ष असल्याने त्या पक्षातील नेत्यांना आमंत्रण दिले असल्याचे त्यांनी म्हटले आहे. या संबंधी Pankaja Munde म्हणाल्या की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आमचा आता मित्र पक्ष आहे, त्यामुळे त्या पक्षाच्या सर्व नेत्यांना आम्ही निमंत्रण दिले आहे. तसेच धनंजय मुंडे यांना देखील आमंत्रण देण्यात आले आहे. त्या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम आहे. धनंजय मुंडे हे तर माझे भाऊ आहेत, त्यामुळे तो नक्कीच या कीर्तनाला उपस्थित राहील, असं देखील Pankaja Munde यांनी म्हटले आहे. 11 वर्षांत धनंजय मुंडे आणि Pankaja Munde या कार्यक्रमात एकाच व्यासपीठावर येत आहे, यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. रामटेक हा बंगला मला राहण्यासाठी मिळाला आहे. वास्तविक मी 2014 मध्येच माझ्यासाठी हा बंगला मागितला होता, मात्र तो वरिष्ठ मंत्र्याचा बंगला असल्याने मला मिळाला नाही. मात्र यावेळी मला हा बंगला मिळाला, त्यावेळी फार मोठे पारितोषिक मला मिळाले असल्याचा आनंद वाटतोय. रामटेक हा बंगला मला राहण्यासाठी मिळाला आहे. वास्तविक मी 2014 मध्येच माझ्यासाठी हा बंगला मागितला होता, मात्र तो वरिष्ठ मंत्र्याचा बंगला असल्याने मला मिळाला नव्हता. मात्र यावेळी मला हा बंगला मिळाला, त्यावेळी फार मोठे पारितोषिक मला मिळाले असल्याचा आनंद वाटतोय. इतिहास घडवण्याची संधी प्रत्येकाला मिळत नाही. मुंडे साहेब यांच्यानंतर तो बंगला मला मिळाला आहे. देशात असे एखादेच उदाहरण असेल. हा बंगला एका विचारांचे, जबाबदारीचे प्रतीक असल्याचे Pankaja Munde यांनी म्हटले आहे.